मराठा समाजाच्या आरक्षणासाठी राज्य सरकारने मंजुरी दिली असली तरी त्याची अंमलबजावणी अजूनही झालेली नाही. यासाठी राज्य सरकारने राज्य विधिमंडळाचे विशेष अधिवेशन बोलवावे यासाठी पुन्हा एकदा manoj jarange patil यांनी उपोषणाला सुरुवात केली आहे. मागील 5 दिवसांपासून ते आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या उपोषणाचा आज 5वा दिवस आहे. त्यांची प्रकृती ही अत्यंत खराब झालेली आहे. त्यांनी पुकारलेल्या या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी सकल मराठा समाजाकडून राज्यभरात बंदची हाक देण्यात आली होती. यामुळे राज्यातील अनेक शहरातला बंद हा यशस्वी होताना पाहायला मिळतोय. त्याच अनुषंगाने बुधवारी कळंब तालुक्यातील येरमाळ्यात देखील बंद पुकारण्यात आलाय. या बंदमुळे येरमाळ्यात सगळीकडे शुकशुकाट दिसून येतोय.